आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संपूर्ण ठाकरे कुटुंब आपल्याला या मेळाव्याच्या निमित्तानं एकत्र आलेलं दिसलेलं आहे. या महामेळाव्यामुळे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची मरगळ कुठेशी झटकलेली आहे. एक प्रकारचं उत्साह, एक वेगळं चैतन्य त्यांच्यामध्ये निर्माण झालेलं आहे. एक त्यांना बूस्ट मिळालेलं आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असं आपण म्हणू शकतो.
ही खास दृश्य अमित ठाकरे यावेळेला रश्मी ठाकरे अर्थात काकूंशी बोलताना दिसतात. ही दृश्य खरं तर प्रत्येक मराठी माणसासाठी आणि ठाकरेंना मानणाऱ्या माणसासाठी अत्यंत महत्त्वाची म्हणावी लागतील.
खूप वर्षानंतर हे दृश्य दिसलेलं आहे की संपूर्ण ठाकरे कुटुंब, म्हणजे राज ठाकरेंचं कुटुंब असेल, उद्धव ठाकरेंचं कुटुंब असेल, ते एकत्र आलेला. नुसतं एकत्र नाही तर त्यांची मनं देखील जुळलेली आहेत. कुठलीही दरी, कुठलाही आड पडदा आता त्यांच्यामध्ये नाही, हे अगदी स्पष्ट झालेलं आहे.
संपूर्ण ठाकरे कुटुंब या दृश्यांमध्ये दिसतंय, सगळे एकमेकांशी हस्तांदोलन करतायत. तर बरोबर तासाभरापूर्वी आपण या मंचावर Uddhav Thackeray या मोठ्या भावानं Raj Thackeray या लहान भावाला जवळ घेतलं, हस्तांदोलन केलं आणि त्यानंतर दोघांनी साधारण तासभर Raj Thackeray यांनी 25 मिनिटं तर Uddhav Thackeray यांनी 30 मिनिटं भाषण केलं आणि मराठी माणसाला साद घातली.
बरोबर. आणि हे चित्र बघण्यासाठी अनेक मराठी मनं अगदी आसुसलेली होती. मनसेचे ते प्रकाश महाजनांचं वाक्य होतं मगाशी, दोघा भावांनी एकत्र यावं, युती व्हावी, बास मग मी मरायला मोकळा. म्हणजे इतक्या भावना अनेकांच्या मनात उंचवून आल्या होत्या की कधी एकदा दोन्ही भाऊ एकत्र येतात. अखेर तो दिवस आज आला आणि या मेळाव्याच्या निमित्तानं दोघंही भाऊ एकत्र आलेले आहेत. संपूर्ण ठाकरे कुटुंब एकत्र आलेले आहे.
प्रत्येक मराठी माणसासाठी हे चित्र अगदी हा फोटो फ्रेम करून लावावा असं आहे, कारण प्रत्येकाला ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशीच इच्छा होती. त्यामुळेच अखेर 20 वर्षानंतर का होईना ठाकरे बंधू एकत्र आले. केवळ ठाकरे बंधू एकत्र आलेत नाही तर त्यांच्या पुढच्या पिढ्याही एकत्र आलेल्या दिसतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.